मिरजेत महापालिकेच्या शाळा क्रमांक 7ला मिळाली अत्याधुनिक स्कूल बस. शाळेच्या विद्यार्थ्यांनी थेट आयुक्त कार्यालय गाठत आयुक्तांचे मानले आभार. अत्याधुनिक स्कूल बसमध्ये CCTV, अग्निशमन आणि हेल्प सेवेसहित अत्यावश्यक सेवा. मिरजेतील शाळा क्रमांक 7ला अत्याधुनिक स्कूल बस दाखल झाली आहे. या बसचा लोकार्पण सोहळा आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या सुविद्य पत्नी सौ सुमनताई खाडे, उपायुक्त स्मृती पाटील, अश्विनी पाटील यांच्या हस्ते मोठ्या थाटात संपन्न झाला. आयुक्त सत्यम गांधी यांनी पदभार स्वीकारल्यानंतर शिक्षण क्षेत्राकडे अधिक लक्ष दिले गेले. खाजगी शाळांच्या तुलनेत महापालिका शाळाही सज्ज व्हायलाच पाहिजेत अशी भूमिका स्वीकारत आयुक्त सत्यम गांधी यांनी महापालिका शाळांचा दर्जा सुधारण्यावर भर दिलाय. मिरजेतील शाळा क्रमांक 7 ही त्याला अपवाद ठरलेली आहे. अवघ्या 2 विद्यार्थी संख्या असणारी ही शाळा मध्यंतरी बंद पडली. त्यानंतर माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी या शाळेचं पालकत्व स्वीकारत ही शाळा अन्यत्र स्थलांतरित केली. आज या शाळेमध्ये 450 विद्यार्थी शिकत आहेत. त्यामुळे आयुक्त सत्यम गांधी यांनी शाळा क्रमांक 7ला अत्याधुनिक स्कूल बस देऊ केली आहे. या स्कूल बसमध्ये अग्निशमन व्यवस्था, अग्निशामक सिलेंडर, CCTV यंत्रणा, हेल्प अलार्म आणि GPS सुविधासुद्धा देण्यात आलेल्या आहे. त्यामुळे या स्कूल बसवर आता ऑनलाईन पद्धतीने नियंत्रण ठेवता येणार आहे. ही स्कूल बस मिळाल्यानंतर आनंदी झालेल्या विद्यार्थ्यांनी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांच्या समवेत SANGLI महापालिकेचे मुख्यालय गाठत आयुक्त सत्यम गांधी यांची भेट घेतली. तसेच टाळ्या वाजवून आयुक्तांचे अभिनंदन केले. या विद्यार्थी प्रेमामुळे आयुक्त सत्यम गांधी भारावून गेले आहेत.
सर्व नमस्कार. आज शाळा नंबर 7 मिरजसाठी आम्ही एक बसचं उद्घाटन केलं आणि शाळा चांगल्या करण्यासाठी बसेस असेल, बेंचेस असेल किंवा इन्फ्रास्ट्रक्चर असेल याची महानगरपालिका दक्षता घेणार आणि खात्री करणार. दुसरी गोष्ट, शाळांच्या शैक्षणिक गुणवत्तासाठी पण महानगरपालिका नेहमीप्रमाणे प्रयत्न करत असणार आणि याच्यासाठी जे काही सपोर्ट वगैरे लागेल ते पण देणार. धन्यवाद.
20मध्ये 6 शाळा आहेत नगरपालिकेच्या. या मी जेव्हा नगरसेवक झालो त्यावेळेला 6 शाळांची अवस्था काही एवढी चांगली होती अशी नाही, मात्र बऱ्यापैकी या शाळांमध्ये गोरगरीब मागासवर्गीय मुलं शिकतात, मध्यमवर्गीय शिकतात, तर यांना एक चांगल्या सुविधा निर्माण कराव्या यासाठी माझा पहिल्यापासूनच प्रयत्न आहे आणि त्यासाठी मी पहिल्यापासूनच प्रशासनाकडे मागणी करत असतो आणि त्या बऱ्यापैकी पूर्णही झालेल्या आहेत. आता शाळा नंबर 20 असेल, 13 असेल, 25, 26, 11 आणि नवीन झालेली 7 नंबर शाळा. 7 नंबर शाळा ही गुरुवारपेठमध्ये होती आणि 2 विद्यार्थी आहेत म्हणून शासनानं ती 2012ला बंद केली होती. आपण 2021ला का 22ला ही शाळा जिवंत केली आणि आज फक्त या शाळेला 3च वर्ष झालेली आहेत. 3 वर्षात चौथीपर्यंत मुलं आलेली आहेत. बालवाडीला जी होती पहिली, दुसरी, तिसरी, चौथी, तर चौथीपर्यंत या शाळेचा पट माझ्या मते 400च्या वर गेलेला आहे. तर 400 विद्यार्थ्यांसाठी आयुक्त कापडणीस साहेबांनी पहिल्यांदा एक बस दिली होती आपल्याला.
ती काय तर 20 सीटची होती बस. आणि आज आपले आधीचे आयुक्त गुप्ता साहेबांनी, सत्यम गांधी साहेबांनी पटवाढवा गुढीपाडवा या उपक्रमाअंतर्गत आपल्याला आता एक नवीन बस दिलेली आहे. या बसमध्ये CCTV आहेत, अग्निशमनची व्यवस्था आहे, हेल्पचा अलाराम आहे की जो डायरेक्ट पोलीस स्टेशनला जातो, अशा बऱ्याच फॅसिलिटी आहेत. सांगायचं तात्पर्य काय की आज या शाळेतली पहिलीची मुलं दुसऱ्या प्रायव्हेट शाळेच्या दुसरी तिसरीच्या मुलांना ऐकत नाही आहेत. हे फार पुढं शिक्षण आपण त्यांना करतोय. मुलं दोन हातानं लिहित आहेत, IPC कलम सांगतायत, संविधाना कलमं सांगतायत. अशा या मुलांसाठी आपण ही व्यवस्था केलेली आहे. हॉस्पिटलं झाली, शाळा झाली, रस्ते झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या शिका संघटित व्हा संघर्ष करा या व्याख्येप्रमाणे आपण मुलांना खूप चांगल्या प्रकारे शिकवत आहे. फक्त एक दिवस जयंतीपुरतंच त्यांचे विचार न पाळता आपण कायम त्यांचे विचार जोपासत आहे आणि मला आनंद आहे. मी प्रशासनाचा आभार मानतो. मुलांना एवढी चांगली बस उपलब्ध करून दिलेली आहे. उद्या ही बस त्या त्या भागात जाणार आहे आणि त्या त्या भागातील पालकही याचं स्वागत करणार आहेत.
Bureau report, SBN Marathi, Miraj.